दोघींनी महालक्ष्म्या घरात नेल्या. तू साधी बघायला तयार नाही, मग तुला काय म्हणून बोलू मी? तू बघायला तयार नाही, बोलायला तयार नाही, उगं मी तुझ्या मागं सारखं लागायचं का? का मी मोठी आहे म्हणून आणि तू बारकी आहे म्हणून? कुठपर्यंत सांभाळून न्यायचं तुला? नेलं की आजपर्यंत सांभाळून प्रत्येक अडचणीत, प्रत्येक सुखात दुःखात, सगळीकडे सगळीकडे अडचणीत तुला सांभाळून नेलं. पण तू तुझा दांडपणा सोडत नाही. मी पण इथून पुढं माझा दांडपणा सोडणार नाही. तुला माझी गरज नाही, मला तुझी गरज नाही. नमस्कार बहिणीनं, झाली सगळी कामं बघा, निवांत बसली आता. निवांत तर कुठलं व, सारखं काय ना काय चालू जाई. जेवण ही केलं बघा, निवांत बसली आता. म्हणलं चला सांगावं तुम्हा सगळ्यांना की निवांत झाली या सगळ्या कामातनं, ही मोकळी झाली आता. 4 दिवस रोज काय ना काय होतं, ही कर ती कर असतंच की. आता महालक्ष्मी यायच्या म्हणल्यानंतर नक्क राडा सगळा उठलेला होता घरात, सगळं आणायचं, सगळं करायचं, नीटनीटकं ठेवायचं, जिथले तिथं करायचं. त्या गोंधळात काहीच कळलं नाही. आणि मेन म्हणजे लक्ष पण नव्हतं कुठं काय बाहेर. माझ्या माझ्या नादात, माझ्या माझ्या येडात असल्याने होती, कारण की करणारीन घरात एकटी असल्यामुळं सगळं काय आरी जीव पडला होता. व्यवस्थित झालं म्हणजे काय वाटत नाही. झालं सगळं व्यवस्थित झालं, केलं पण अंगमती सगळं काय असेल ते ह्यांनी पण करू लागितलं, पोरांनी पण करू लागितलं, सगळ्यांनी मिळून केलं. मला कोणाला दुखवायचं नव्हतं, कोणाला मी वाईट पण बोलली नव्हती. काय आता सगळे मान्य आहे, सगळ्यांनी जिथले तिथं जरी सोडलं असतं तरी मी आपण सोडलं असतं. म्हणते ती की काय संघ न्यायचं नाही, इथंच ठेवायचं आहे. मला कुणाला दुखवायचं नव्हतं आणि मी कुठे गेली पण नव्हती बाहेर लांब लांब कुणाला बोलवायला. हिला एवढं वाईट वाटायची काहीच गरज नव्हती. हिला जर एवढी वाईट वाटलं असतं तर हिनं मला बोलायचं होतं. बारकी आहे ती, मी मोठी आहे. हिला न बोलवल्याचा राग येतोय ना. हिने यायचं होतं. ही काय पाहुणी होती का हिला बोलवायला? पाहुणी होती का ही? नव्हती. मग हिने यायचं होतं स्वतःहून. हिला एवढा राग येतोय, मग ती पुरीनं हिन दोघींनी महालक्ष्म्या घरात नेल्या. तू साधी बघायला तयार नाही, मग तुला काय म्हणून बोलू मी? तू बघायला तयार नाही, बोलायला तयार नाही, उगं मी तुझ्या मागं सारखं लागायचं का? का मी मोठी आहे म्हणून आणि तू बारकी आहे म्हणून? कुठपर्यंत सांभाळून न्यायचं तुला? नेलं की आजपर्यंत सांभाळून प्रत्येक अडचणीत, प्रत्येक सुखात दुःखात, सगळीकडे सगळीकडे अडचणीत तुला सांभाळून नेलं. पण तू तुझा दांडपणा सोडत नाही. मी पण इथून पुढं माझा दांडपणा सोडणार नाही. तुला माझी गरज नाही, मला तुझी गरज नाही. विषय मिटला. कशाला वाढवते उगं?
तुझ्या मनाला एवढं जर वाईट वाटलं तर त्यावेळेसच तो विचार करायचा होता. त्यावेळेस मला बोलली, मला काय काय म्हणली, त्यावेळेसच तो विचार करायचा होता. आणि भाऊजीला कशाला काय बोलते? हां, भाऊजीला कशाला मदत घेते या? तुला बोलायचं होतं ना, मला म्हणायचं होतं, विचारायचं होतं, मला का बोलवलं नाही हळदी कुंकाला तुम्ही? तू पाहुणी नव्हती, तू घरातली होती. यायचं होतं, हळदी कुंकू लावायचं होतं, पाया पडून जायचं होतं. तुला कोण नको म्हणलं असतं का? का तुला हळदी कुंकू लावू नको म्हणलं असतं? नाही, बोलवायचं होतं ना, बोलवायचं होतं. बोलवलं असतं म्हणजे मग भारी वाटलं असतं ना. पण मनानं येऊन शिना पाया पडून जर गेली असती तिथं तुझा काय कमीपणा झाला असता का? अगं उलट मला बरं वाटलं असतं. मी जिथले तिथं सोडून दिलं असतं. मी म्हणली असती जिथले तिथं सोडून दिलं हिनं. मनानं मोठी आहे म्हणलं असतं तू. वयानं बारकी आहे पण मनानं लय मोठी आहे म्हणलं असतं. तू तुझा दाडपणा सोडला नाही, तू आली नाही. माझ्याकडं तर काय चुकलंय वाटत नाही. काय माझ्याकडं काय चुकलं नाही. तू किती जर म्हणली ना, किती जर बोलली, मला वाटत नाही मी काय चुकीचं केलंय. माझं कर्तव्य मी पूर्ण केलंय. जी मला करायचं होतं ते मी केलंय. आणि काय ग तीनदा म्हणते मनाला वाईट वाटलं, मनाला वाईट वाटलं. तुझ्या मनाला एवढंच वाईट वाटलं असतं तर तो माझ्या संग भांडणच केली नसती. मला वाईट वांगाळ बोललीच नसती. मान्य आहे, तू मला वाईट वांगाळ बोलली, मी पण तुला बोलली. तू एकटीच बोलली असं म्हणत नाही, मी पण बोलली. पण चुकल्यानंतर ना मोठी बोलतीच, बारकीचं काम आहे ऐकून घ्यायचं. जिथं जिथं चुकतं तिथं तिथं माणूस बोलतं. त्यावेळेस तुला वाटलं चुकीची आहे मी. चुकीची मी नव्हती पण, आणि अजून पण नाही, आणि इथून पुढं पण मी चुकीचं काय करणार नाही. एवढं लक्षात ठेव. मला वाटत होतं तो यावं होऊन शिना, जिथले तिथं झालेलं सोडून देऊन देवाच्या कार्यक्रमात तो यावं, मिळून जुळून राहावं. पण तू त्यात आली नाही, बोलली नाही, काहीच म्हणली नाही. मी तर का म्हणून तुला सारखंही करू सांग? मला पण वाईट वाटतं, तुला बोलू वाटत नाही मला. काय वेळ होती त्यावेळेस मी तुला लय जीव लावला होता, बारक्या बहिणीसारखं सांभाळलं होतं, बारकी बहीण आहे अशी मी म्हणायची तुला. पण तू लोकांचं ऐकून शिना, गैरसमज करून शिना स्वतःचं मनाला वाईट वाटून घेतलं, स्वतःला वाईट ठरवलं ते ठरवलं, दुसऱ्याला पण तो वाईट ठरवलं. तो स्वतःच्या मनाचा ऐकून जर केलं असतं तर एवढं झालं नसतं. तो स्वतःच्या मनाचं न ऐकल्यामुळे एवढं झालंय आणि ते त्रास तुला होतोय, मला होत नाही. आणि एक काम कर, आपल्या दोघीचं काय पण होऊ दे, भावाभावाला तेवढं तोडायचं नाही, त्या भावाभावाला मध्ये घ्यायचं नाही. काय तुला काय बोलायचं आहे ती मला बोल, कारण की त्यांची आई बा नाही ती ह्या दुनियेत, त्यामुळे ह्या दोघांना मदत घ्यायचं नाही आपल्याला. तुला जेवढा राग काढायचा आहे, जेवढं काय बोलायचं आहे ती मला बोल.
काय जेवढं तुला काय म्हणायचं आहे, काय काय असेल ती बोल. तिला राग आलाय, मी तिला हळदी कुंकाला बोलवलं नाही.
कोणाला?
जुतीला. तिला कशात मी बोलवलं नाही काय, पण तिला बोलवायच ती पाहुणी होती का, तिने यायचं.
बारकी आहे, तिला कळायला पाहिजे होतं.
हातानं करायचं खायचं. मी तिचा हात धरला असता का? आ?
आज जर बारक्याची मोठ्याने समजूत काढायची म्हणजे कसं आहे?
अहो काढीन की.
बारक्यानं मोठ्याची काढायला पाहिजे.
बारकी मी मोठी आहे ना, मी तिची समजूत काढीन, मी नाही म्हणलं नाही, हजार वेळा काढीन ती चुकल्यावर, पण तिला ते ऐकून घेतलं पाहिजे का? लोकांचं ऐकून शिना घरात भांडणं करायला पाहिजे ती. तिनं म्हणू दे मला ताही पाहिजे, चल पाहिजे ना देते का? भांडून लोकांचं ऐकून लोक काय सांगायला शिकवायला आणि घर फोडायलाच असते ती. पण आपल्याला कळायला पाहिजे, आपल्यात आपल्या सीनला सगळ्यांना कळायला पाहिजे की बाबा आपलं कोण आहे, परक कोण आहे. एक मिनिट मी पुरीला लांब करत नाही माझ्यापासनं, का माझे आहे म्हणून ना. तसं जर मी केलं असतं तर तिच्या लेकरांना पण जवळ धरलं नसतं. माया हाय पण राग आहे.
पोरीचं काय नाही बरं का, एवढी ह्यांची भांडणं आहे ते, पण पोरगी उठली म्हणते की पहिल्यापासून जीव लागला आहे पोरीला बी दम निघत नाही. भले त्यांनी तिथं धरून जर ठेवली तर रडायला चालू करते. आमच्यात नाही येत, दुसरीकडे चालली पोरींचं खेळाय म्हणते ना आमच्यात येते. लेकराला काय म्हणायचं, आपण जीव लावलाय म्हणून ते आपल्यापाशी येतंय. आपण जीव लावला नसतं ते आलं असतं का आपल्यापाशी? पण कसं आहे, चांगल्या कामाला वाईट मुहूर्त लागतो. आणि हे लागतो कुठनं? बायांपासनं. का तर बायांची डोकी असते ते अर्धी.
माझीच अर्धी डोकी आहे ती, ह्यांची नाही ती. मी तिचा हात धरला असता का? तिला येऊ नको म्हणलं असतं का? ती बारकी आहे, येत होता हक्कानं तिनं. माझं जेवढं आहे तेवढं तिचं पण आहे. तिनं म्हणायचं होतं ताई जिथले तिथं द्या सोडून शिना, माझ्याकडनं चुकलं. मी जिथलं तिथं दिलं असतं सोडून शिना, नव्यानं सुरुवात केली असती राहायला. पण नाही, ती आताच नाही, पहिल्यापासून तिचं ती स्वभाव, पहिल्यापासून तिचा स्वभाव तसा आहे.
होतंय ते चांगल्या करता होतंय, विषय दे सोडून.
मला पण वाईट वाटलं की तिला मी बोलवलं नाही, तिला कुठल्या हळदी कुंकात मी हाक मारली नाही. मग आतनं वाटायचं की तिला बोलवावं, पण वाटायचं जर बोलवलं आणि ती जर नाही आली तर अजून आपल्याला वाईट वाटेल, म्हणून मी तिला बोलवलं नाही. पण तिला खरंच वाईट वाटलंय असं मला वाटतंय आता. मी तिला बोलवाय पाहिजे होतं. मी जर बोलवलं असतं तर ती आली असती. आता असं वाटायला लागलंय या. तुटती व लय लय तुटती मी आतनं.
काय तुटाची गरज आहे? घराजवळ घर आहे ते बघायला गेलं तर 25 फूट अंतर नाही. उठले एकामेकाची तोंड बघायची. भाऊ भाऊ आता पण आमची दोन घर झाली, एकामेकाची तोंड बघायची येते. उठलं की एकामेकाची तोंड तर बघावं लागतंय का नाही? आणि इथल्या इथे इरस करून काय आहे? कमवून काय बी कमवू दे, जाताना कोण संघ काय घेऊन जात.
तेवढ्यातनं पण भाऊजीला हाक मारली, भाऊजी आलं गपचिप जेवलं, काय बोललं नाही तर वहिनी असं नाही, वहिनी तसं नाही, वहिनी इथं चुकतंय नाही, वहिनी तिथं चुकतंय नाही, गपचिप येऊन जेवण करून गेलं. मला पण भाऊजीला लय माहिती का कोण दुखवलं असेल तर ती स्वतःच्या बुद्धीनं नाही, ते दुसरीच्या बुद्धीनं झालं असेल तर एवढं. पण आजपर्यंत कधीच त्यांनी दुखवलं नाही.
पण ही जुती जी करते, जुती दुसऱ्या ना ऐकून जी घरात असं करते नाही करून असं वाटतं. तिला काय वाटतंय मला माहित नाही, तिच्या मनात काय आहे हे मला पण माहिती नाही. फक्त तिनं शांत राहावं एवढं मला कळतंय. तिनं मला भांडू द्या, बोलू द्या, पण कार्यक्रमाच्या टायमिंगला एकत्र माणसानं व्हावं, जिथल्या तिथं सगळं सोडून द्यावं. तिने माझी एक इच्छा होती, तिनं मनानं जर आली असती तर माझं हृदय लय मोठं झालं असतं. मी तिला गळ्या संग लावली असती, झालं गेलं जुते सोडून दे म्हणलं असतं. तिथनं पुढून नव्यानं जगायला सुरुवात करूया आपण. पण तसं तिचं नाही. वागू द्या तिला, कसं वागायचं तसं वागू द्या.